नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi news मध्ये. सध्या मी मोहोळ तालुक्यातील मलिकापेठ आणि नरखेड या दोन गावांना जोडणाऱ्या पुलावरती उभा आहे आणि सीना नदी इथून वाहते. आपण या ठिकाणी बघू शकताय की खूप मोठ्या प्रमाणावरती सीना नदीचं जे काय पात्र आहे त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आपण जर समोर बघितलं तर दोन झाडं दिसत आहेत आपल्याला. त्या दोन झाडांच्या मधून खरी सीना नदी वाहते, खऱ्या सीना नदीचं पात्र आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाणी आलेलं आहे की नदीच्या जवळजवळ 7 ते 8 पट पाणी दोन्ही बाजूला पसरलेलं आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती आपण या ठिकाणी बघू शकताय की लोकांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर समुद्र वाटावा अशा बघायचं चित्र जे आहे केलेलं आहे. खऱ्या आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दोन नद्या आहेत की काय अशा पद्धतीचं चित्र दिसेल. या बाजूला एक नदी आहे आणि या बाजूला एक नदी आहे अशा पद्धतीचं चित्र दिसेल. मात्र या बाजूला जे पात्र आहे ते खऱ्या नदीचं आहे आणि या बाजूला जे सगळं तुम्हाला चित्र दिसतंय ते लोकांच्या शेतामध्ये गेलेलं पाणी आहे. मात्र खरी नदी कुठली हे ओळखता येऊ नये इतकी भयान अवस्था जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये झालेली आहे. मलिकपेठ गाव आहे, मलिकपेठ गावामध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीतच भयान जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. एकंदरीतच माढा तालुक्यामध्ये आपण काही वेळापूर्वी होतो. माढा तालुक्यातून अनेक गावामध्ये बिकट परिस्थिती झालेली आहे. हेलिकॉप्टरने दारफळ या गावामध्ये जी काही लोक अडकली आली आहेत त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्याचं काम सुरू आहे. खऱ्या अर्थानं अजून 2 लाखाचा जो विसर्ग आहे तो इथं वाढतो आहे. या भागामध्ये जे काही नागरिक आहेत, एक ज्येष्ठ आजोबा आहेत, मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तुमच्याकडे येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे तुमचं वय सांगा पहिल्यांदा.
70.
70 वर्षात कधी पाणी बघितलं का एवढं?
नाही, आलंच नाही.
आलंच नाही कधी?
नाही, एवढं नाही येत होतं पाणी, पण कमी होतं पाणी.
कमी होतं. आणि काय म्हणजे
हे लयच लयच पूर आला.
लय झाला.
लय आला ते.
बर. नदी कुठं आहे खरी नदी?
नदी बघा, ही हिर, ही झाड, ही अशी वळण मारून पुन्हा अशी जाते.
एवढ्यातच नदी आहे आणि ही एवढं सगळं पसरलेलं पाणी शेतकऱ्याच आहे.
ही पसरलं शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं.
म्हणजे नदीच्या जवळजवळ एक 8 ते 10 पट बाजूला पाणी शिरले सगळे शेतामध्ये, बरोबर आहे?
हा.
काय कशी अवस्था आहे सध्या गावात? किती लोक स्थलांतरित केले ती काय
स्थलांतर एक 30% भाग स्थलांतरित झाला गावाचा. 30%.
स्थलांतरित झालेला. बर. काय नुकसान कशा कशात झालं?
पहिल्यांदा आम्हाला कळतंय असं तरी पहिल्यांदाच परिस्थिती आहे.
अहो, तुम्हाला कळतंय असं नाही, असं आजोबाला कळतंय.
यांचं तर 70 वर्ष आहे.
तुम्ही तर अलीकडचं आहे.
भरपूर म्हणजे शेतीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पूर्ण भयंकर नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेलं आहे.
किती जरी ही काय गव्हर्नमेंटने शासनाला जर मदत केली, कदापि कधीच भरून येणार नाही.
म्हणजे न भरून येणारी मदत आहे.
पीक गेलं ते गेलं, पण आता ती दुसरं पीक, पिकाची बी माती गेली आहे वाहून.
मग पीक कशात करायचं हा प्रश्न आहे.
आता पीक घ्यायचं काय तीच लय अवघड पडलं झालं.
हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. शासनाने किती जरी मदत दिली तर ती काय भरून येण्या.
मात्र पिकाच्या खालची जी काही जमीन आहे, माती आहे, ज्या मातीमध्ये शेतकरी धान्य घेत असतो, पीक घेत असतो, ती माती होऊन गेलेली आहे. त्यामुळे हे नुकसान कसं भरून निघायचं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. मात्र मला तुम्हाला परत एकदा दाखवायचा आहे की निसर्ग काय असू शकतो, निसर्गाची ताकद काय असू शकते. ज्या बाजूला आपण बघेल त्या बाजूला फक्त पाणी आहे, नजर जाईल तिकडं पाणी आहे, शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. कोणीही अंदाज बांधू शकत नाही की कुठपर्यंत पाणी गेलेलं आहे, कितीचं नुकसान झालेलं आहे, किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, त्याचा अंदाज बांधता येत नाही. इतकं रौद्र रूप जे आहे ते दाखल केलेलं आहे. हाच व्हिडिओ बघा, पाणी इतक्या जोरात प्रवाहात वाहतंय की याचा अंदाज बांधणं फार कठीण आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Mohol.